आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
वलखेड फाटा येथे भीषण अपघातात पती पत्नी ठार. नाशिक दिंडोरी वणी रस्त्यावरील वलखेड फाट्यावर आयशर व कार यांच्यात झालेल्या भीषण अपघातामध्ये पती पत्नी जागीच ठार झाले असून मुलगी गंभीर जखमी झाली आहे. जखमी मुलीला तातडीने नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. दिंडोरी तालुक्यातील वलखेड फाटा येथील दिंडोरी वजन काट्यासमोर कार क्रमांक MH 01 BY 0691 व राधे ट्रान्सपोर्टचा आयशर टेम्पो क्रमांक MH 05 FJ 8188 यांच्यात समोरासमोर भीषण अपघात झाला. करंजवण येथील सतीश राजाराम बर्डे वय 43 वर्ष व त्यांची पत्नी सुरेखा सतीश बर्डे वय 40 वर्ष व मुलगी समृद्धी सतीश बर्डे वय 17 वर्ष हे तिघे आपल्या चारचाकी वाहनाने निळवंडी येथील नातेवाईकाकडून आपल्या करंजवण या गावी परतत असताना रात्री 10:30 वाजेच्या सुमारास त्यांच्या कारचा वलखेड फाट्याजवळील दिंडोरी वजन काट्याजवळ समोरून येणारी आयशरशी धडक होत अपघात झाला. त्यात तिघेही गंभीर जखमी झाले. त्यांना नाशिक येथील खासगी दवाखान्यात उपचारासाठी दाखल केले असता पती पत्नी मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले, तर मुलगी समृद्धी ही गंभीर जखमी असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेने दिंडोरी तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत दिंडोरी पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार कमलेश देशमुख आदी करीत आहेत. यावेळी करंजवण येथे शोकाकुल वातावरणात पती पत्नी यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. करंजवण गावावर शोककळा. करंजवण येथे सतीश बर्डे दाम्पत्य अपघातात मृत्यू झाल्याने करंजवण ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने बंद पाळला. करंजवण येथील ग्रामस्थांनी सकाळपासूनच संपूर्ण दुकाने बंद ठेवली, आपले दैनंदिन व्यवहार बंद केले. त्याचप्रमाणे माहेर असलेल्या सुरेखा बर्डे यांच्या निळवंडी येथेही शोककळा पसरली आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक किरण घायदार.